नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. शाळेच्या समोर झाडात गेलेल्या विद्युत तारामधील फांद्या काढा. सावेडीतील ऋणानुबंध कॉलनीमध्ये तारामध्ये गेलेल्या अनेक फांद्या नगरमधील सावेडीतील समर्थ शाळेमागे ऋणानुबंध कॉलनी असलेल्या मोकळ्या मैदानातील झाडांमध्ये विद्युत तारा गेल्या आहेत. त्यामुळे नागरिकांचे जीव धोक्यात आले आहे. अनेक झाडांच्या फांद्या विद्युत महावितरणाच्या मुख्य तारांवर गेलेल्या आहे. पावसाळ्यात वारा चालू झाला की तारा एकमेकांना चिकटतात व त्याचा करंट झाडामध्ये उतरतो व झाडातून घराच्या कंपाऊंडमध्ये उतरण्याची शक्यता आहे. हा रस्ता वर्दळीचा नसला तरी येथे शाळेतील मुले खेळत असतात. सदर विद्युत पुरवठा करणाऱ्या तारांवर असणाऱ्या झाडांच्या फांद्या कापण्यात याव्यात या मागणीसाठी महावितरण व महानगरपालिका यांच्या कर्मचाऱ्यांशी अनेकदा संपर्क केला आहे, तरी त्या काढल्या जात नाही. तरी आता आयुक्तांनी लक्ष घालून लवकरात लवकर झाडांच्या फांद्या कापण्याची मागणी रहिवाशींनी केली आहे. तसेच नुकतेच वादळी पावसामुळे शहर व उपनगर परिसरात अनेक ठिकाणी छोटी मोठी झाडे उन्मळून पडली. त्याच्या पडलेल्या फांद्या पाने पडून कचरा आपत्ती व्यवस्थापन यंत्रणेने उचलला, पण असे अनेक ठिकाणी तारेतून गेलेल्या फांद्या काढण्यात आल्या नाहीत, त्यामुळे धोका निर्माण होऊ शकतो. प्रतिनिधी महेश कांबळे.
आणि दुसरा वि- विषय या ठिकाणी लाईटचा जो आहे, लाईटच्या ज्या तारा आहेत तर त्या झाडांमधून गेलेल्या आहेत, त्या ठिकाणी सर्किट होते, वारंवार अ, लाईट प- पुरवठा खंडित होतोय. ताबडतोब त्या झाडाच्या फांद्या आहेत ते तोडून अ, वीज पुरवठा सुरळीत कसा होईल त्यावरती पालिकेने किंवा एम एस सी बीने लक्ष द्यायला पाहिजे. त्यामुळे ह्या संदर्भामध्ये हवं तर आम्ही अ, कलेक्टर साहेबांना ना निवेदन देणार आहोत की ह्या आमच्या ज्या ग्रामीण भागांच्या ह्या ह्या ठिकाणच्या लोकांच्या ज्या समस्या आहेत तर त्या सोडवण्यासाठी या ठिकाणी कलेक्टर साहेबांनी लक्ष द्यावं असं आम्ही त्यांना निवेदन देणार आहोत. धन्यवाद.